भेट घेतली पवार साहेबांना विनंती केली की के सातारा जाऊली विधानसभा मतदारसंघामधून लढवण्यासाठी इच्छुक आहे तरी आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अवैध ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्ते साहेबांनी सांगितले की तुमचा सा जो काही माझी व्यक्तिगत माहिती होती ती सांगितली साहेब म्हणले माझ्याकडे तुमची व्यक्तिगत माहिती आहे माझं म्हणणं दादांना स्वच्छ सांगितलेलं आहे की मला ही विधानसभा लढवा राष्ट्रवादी फुटीच्या मार्गापेक्षा आम्ही म्हणतोय की राष्ट्रवादी एकजुटी पवार साहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत पक्ष स्थापनेपासून आम्ही कदम सुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता या न्यानं राष्ट्रवादीशी निगडत राहिला त्या राजकीय मधल्या काळजी मधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधी आम्ही सोडली नव्हती ती सोडणार नाही त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या नुशांग निमित्तानं मी परवाच मेड्यामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला तेव्हाच अधिकृत घोषणा केली की मी ह्या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला आहे आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली पवार साहेबांना विनंती केली की जावली विधानसभा मतदारसंघामधून लढवण्यासाठी इच्छुक आहे तरी आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अवैध ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचे योगदान निश्चित रुपानं आपल्या आशीर्वादांना मला मिळेल आणि त्यासाठी आपण विचार करावा ही विनंती केली आणि साहेबांनी सांगितले की तुमचा जो काही माझी व्यक्तिगत माहिती होती ती सांगितली साहेब म्हटले माझ्याकडे तुमची व्यक्तिगत माहिती आहे त्या अनुषंगानं येणाऱ्या कालावधी मधली जी काही राजकीय भूमिका आहे स्पष्टता कुठेतरी मांडली पाहिजे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराशी निगडीत होऊन पुन्हा एकदा हा तालुका हा जिल्हा राष्ट्रवादीमुळे कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा माझा राष्ट्रवादी मी राष्ट्रवादीचा विचार जरी राजकीय स्थित्यंतरित झाली तरी आम्ही मूळ राष्ट्रवादीशी निगडीत आहोत अजित पवारांना तुम्ही शरद पवारांना मागे केली उमेदवारी मी कालच दादांची भेट घेतली मध्ये दादांची वैयक्तिक चर्चा करून मी सांगितलं की आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे संघटन राहिलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामधले आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला जे संघटनेमध्ये काम करणारे कार्यकर्ते त्यांना आपल्याला बळ द्यायचं असेल तर दादा सगळ्यांचा आग्रह आहे की आपण ही विधानसभा लढवावी त्यासाठी दादांनी माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं दादांनी त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया दिली नाही पण त्यासाठी त्यांनी कोणता नकारही ना दिला नाही पण मी माझं म्हणणं दादांना स्वच्छ सांगितलेलं आहे की मला ही विधानसभा लढवावी राष्ट्रवादी फुटीच्या राष्ट्रवादी मार्गापेक्षा आम्ही म्हणतोय की राष्ट्रवादी गर एकजूट कशी होईल दोन्ही घरी घर जरी एकत्र असलं तर ते कुठं असलं कोणी ह्या घरातला भाऊ असला त्या घरातला भाऊ असला तरी विचार एकच आहे राष्ट्रवादीचा असं मला वाटतं